सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज 3 नोव्हेंबर 2025 सोमप्रदोष आलेला आहे. वैकुंठ चतुर्दशीचा जो कोणी म्हणजे जी व्यक्ती वैकुंठ चतुर्दशीचा उपवास पकडत असेल त्यांनी सर्वांनी आजच उपवास पकडायचा आहे आणि उद्या 4 नोव्हेंबर दिवशी वैकुंठ चतुर्दशीचा उपवास सोडायचा आहे. काही लोक दुसऱ्या दिवशी सकाळी उपवास सोडतात, काही लोक संध्याकाळी उपवास सोडतात, तर काही लोक 12 वाजता हरिहर भेट करून मग 12 वाजेनंतर उपवास सोडत असतात. तुम्ही जसा जसा दरवर्षी वैकुंठ चतुर्दशीचा उपवास करतात आणि ज्या वेळेला सोडतात तशाच पद्धतीने करायचा आहे. तर परंपरेनुसार उपवास करावा आणि परंपरेनुसार सोडायचा आहे. आज वैकुंठ चतुर्दशीला म्हणजे उपवासाच्या दिवशी बघा सोमप्रदोष सुद्धा आलेला आहे. खूप सोन्याहून पिवळा दिवस आहे. सर्वांनी सेवा संध्याकाळी जरूर करायची आहे. तुम्ही जरी सकाळी आपल्या देवघरातील देवांना म्हणजे महादेवांना शिवपिंडीवर अभिषेक केलेला असेल, संध्याकाळी सुद्धा अभिषेक करा. घरात नाही जमलं तुम्हाला महादेवांच्या मंदिरात सर्वांनी जायचं आहे. मुलं असतील, मुली असतील, ज्यांच्या लग्न कार्यात अडथळे येतात त्यांनी तर आवर्जून जायचं आहे. आई वडील सह कुटुंब सह परिवार आज सर्वांनी शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. बरोबर जाताना आठवणीने शिवप्रिय वस्तू बरोबर घेऊन जा. बघा, बेल, फूल, सर्व वस्तू, दूध किंवा पंचामृताने अभिषेक करत असाल, ऊसाचा रस, फळांचा रस, महादेवांना सर्व वस्तू खूप प्रिय आहे. ज्या वस्तूंनी तुम्ही अभिषेक करणार असाल म्हणजे स्वच्छ वस्तू आपण महादेवांच्या शिवपिंडीवर अभिषेक करायला न्यायच्या आहे. चांगलं गाईचं कच्चं दूध न्यायचं आहे, तापवलेलं घेऊन जाऊ नका. नीट व्यवस्थित आपण सर्व वस्तू बघून घेऊन जायच्या आहे. स्वच्छ पाणी घ्या, दूध घ्या. पंचामृत करत असाल तर दूध, दही, मध, साखर, तूप या सर्व वस्तू चांगल्या म्हणजे 4 दिवसात वगैरे हात वगैरे लागलेले नसतील त्या नीट बघून घ्यायच्या आहे. छान असं पंचामृत तयार करा, नवीन वस्तू आणा वाटलेस आणि छान अशी सेवा करायला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. प्रत्येक आईने महादेवांच्या मंदिरात जाताना एक तुपाचा बरोबर दिवा न्यायचा आहे. तुपाचा दिवा, आता गाईचं तूप नसेल तुमच्याकडं, तुम्ही जे तूप वापरतात दिव्यासाठी तर ते तूप टाका आणि चिमूटभर हळद टाका त्यामध्ये. म्हणजे गाईचं तूप, गाईच्या तुपाचा दिवा लावल्याचं तुम्हाला पुण्य पावन फळ मिळणार आहे. प्रत्येक आईने, मुलं लहान असो मोठी असो किंवा लग्न झालेली असो मुलं, प्रत्येक आईने तुम्हाला जायला जमलं ना महिलांनो तर नक्की जा. महिलांना काही 4 दिवस वगैरे असेल, माझ्या दादांनी जरी ही सेवा केली ना तरीही चालेल. आता ज्यांना जायला मिळत नाही, आपलं देवघर आहे, प्रत्येकाच्या घरात शिवपिंडी असते, तिथं जरी सेवा केली ना छान अशी शिवपिंडी पुन्हा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपण महादेवांची शिवपिंडी तामणात घ्यायची आहे. तुम्हाला ज्या पदार्थांनी महादेवांना अभिषेक घालायचा, घरच्या घरी अभिषेक घाला, चंदन भस्म अर्पण करा. छान शिवपिंडी तांदळाच्या राशीवर स्थापन करायची आहे. बघा तांदूळ, आज तांदळाला सुद्धा खूप महत्त्व आहे. तांदूळ, अख्खे तांदूळ, अक्षता त्यावर शिवपिंडी स्थापित करायची आहे आणि छान बेल फूल अर्पण करायचं आहे. जेवढी बेलपत्र असतील ना, पहिल्या पानाला आपण थोडंसं चंदन लावायचं आहे, तिन्ही पानाला थोडंसं चंदन लावायचं आहे आणि मग महादेवांना अर्पण करायचं आहे. आज देवांना दूध साखरेचा किंवा गूळ खोबऱ्याचा किंवा तुम्ही नुसता गुळाचा जरी नैवेद्य दाखवला ना, किंवा 5 फळं असतील तुमच्याकडं, 5 फळांचा नैवेद्य दाखवा. नंतर तो प्रसाद म्हणून सर्वांना वाटला तुम्ही घरातल्या घरात किंवा इतरांना पण वाटू शकता तुम्ही. छान अशी घरात सुद्धा सेवा करायची आहे आणि देवघरात सुद्धा तुम्ही जरी तेलाचा दिवा लावत असाल, अखंड दिवा, तरी पण आज तुपाचा दिवा प्रदोष काळात संध्याकाळी आपल्या देवघरात जरूर लावा. तुम्ही महादेवांच्या मंदिरात पण लावायचाच आहे, पण आधी देवघरात सुद्धा लावून द्या. तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि मग महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. तिथं गेल्यावर शांत बसा, कुठलाच विचार करू नका. फक्त आपला देव आणि आपण, मध्ये कुणीच नाही. कुणीही कितीही त्रास देऊ दे, कितीही जगाच्या तुम्हाला अडीअडचणी असू दे, कठीण परिस्थितीत आहात तुम्ही, कसलाच विचार करू नका की देवाला हे गाराणं सांगतोय, ते गाराणं सांगतोय. देव आहे, सर्व जाणतात. मोकळ्या मनाने आज सेवा करायची आहे. 100% तुम्ही खाली हात येणार नाही. मी सांगते तुम्हाला, 1000 पटीने तुमची झोळी भरभरून महादेव आहे. साधं पाणी जरी अर्पण केलं ना शुभ तिथींना, भरभरून आपली झोळी भरून देतात, काही मागायला सुद्धा उरत नाही. आज तर वैकुंठ चतुर्दशीचा उपवास आणि सोम प्रदोष आलेला आहे. दिवाळीचे काही दिवस, म्हणजे दिवाळी आपली कधी संपते तर आपलं तुलसी विवाह समाप्ती होते ना, त्याच दिवशी आपली खरी दिवाळी संपत असते. हा दिवाळीचाच काळ आहे. दिवाळीच्या काळात सोमप्रदोष आलेला आहे आणि वैकुंठ चतुर्दशीचा उपवास, जे लोक उपवास करतात ना त्यांना या दिवसाचं महत्त्व म्हणजे माहीतच असेल. तर या दिवशी छान असं महादेवांच्या मंदिरात बसा, शांत बसा, देवांना छान असा आधी पाण्याने, स्वच्छ पाण्याने अभिषेक करा. त्यात एखादं बेलपत्र, थोड्याशा अक्षता टाकून दिल्या. ज्यांच्या लग्न कार्यात अडीअडचणी येतात ना, त्या व्यक्तींनी तांब्याभर पाण्यात थोड्याशा अक्षता टाकून द्या, एक बेलपत्र टाका आणि त्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक झाला की दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. छान असं पिंडीला भस्म लावा, चंदन अर्पण करायचं आहे. बेलाची जेवढी पानं नेलेली असेल ना, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय आपण मंत्र जपत जपत महादेवांना बेलाची पानं अर्पण करायची आहे. मागील दांडी काढून टाका. मागे गाठ असते बेलाच्या पानाला, ती थोडीशी काढता आली तर काढा. घाई असेल, मंदिरात गर्दी असेल, नाही काढली तरी चालेल, पण बेलाचं पान पालथ्या स्वरूपात चिकना भाग देवांवर आला पाहिजे आणि एका का होईना बेलपत्राला घरातूनच थोडंसं चंदन बेलपानाला लावून घेऊन जा, म्हणजे तिथं घाई गडबड होणार नाही, तुम्हाला शांततेत सेवा करता येईल. छान असं बेल फूल अर्पण करा, नैवेद्य दाखवा महादेवांना आणि बरोबर जाताना जो तुपाचा दिवा नेलेला आहे एखाद्या कोपऱ्याला तुमची कठीण इच्छा बोलून तुम्ही दिवा प्रज्वलित करताना तुमची इच्छा बोलू शकता महादेवांना. फक्त सेवा करताना काही बोलू नका, महादेव आहे सर्व काही जाणतात. पण जेव्हा दिवा प्रज्वलित करा, मुलांविषयी चिंता असेल, पतीविषयी, तुमच्याविषयी, घरातल्या कुटुंबाविषयी तुम्हाला काही चिंता असेल, कुणी विनाकारण त्रास देत असेल तर त्या व्यक्तीचं नाव जरी घेऊन तुम्ही दिवा लावला की याचा त्रास दूर होऊ दे, महादेव आहे सर्व जाणतात. तो दिवा लावून द्यायचा आहे, नाही काही बोलता आलं फक्त दिवा प्रज्वलित करून द्यायचा आहे, एखाद्या कोपऱ्याला करायचा आहे. महिलांनो, दादांनो, ही सेवा अजिबात चुकवू नका, एखाद्या कोपऱ्याला करा. आता मंदिरात जागा नसेल, गर्दी आहे तर सरळ महादेवांच्या मंदिराच्या दाराशी जरी एखाद्या कोपऱ्याला दिवा लावला ना, संपूर्ण महादेवांचं म्हणजे प्रत्येक कणाकणात महादेव आहे. म्हणजे ज्या ठिकाणी महादेवांचं मंदिर आहे ना त्या ठिकाणी कणाकणात, दरवाजापासून अगदी उंबरठ्यापासून संपूर्ण मंदिरात महादेव आहे. महादेवांच्या मंदिराच्या दाराशी जरी दिवा लावला ना, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय जेवढा मंत्र जप करता येईल ना, शांत बसा. तुम्हाला शिवलीलामृतातील आज 11वा अध्याय तिथं मंदिरात पठण करता आला तर जरूर पठण करा. नाही पठण करता आला, घरात येऊन जरी तुम्ही घरी आपलं आसन घेऊन बसा, तिथं घरात जरी पठण करता आला, आता तेवढी पण सेवा नाही जमली, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्र जपत राहा. मंत्रात खूप मोठी ताकद असते, नामस्मरणात इतकी प्रचंड ताकद असते की जगाचं कितीही कठीण दुःख असू दे, त्रास असू दे, महादेव आहे क्षणात धावून येतात आणि आपली मदत करून जातात. कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुमची मदत आज महादेव जरूर करून जातील. सोमप्रदोष आहे, ही सेवा चुकवू नका. वर्षातला सर्वात मोठा सोमप्रदोष आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या उपवासाच्या दिवशी सोमप्रदोष सोन्याहून पिवळा दिवस आहे. जेवढी सेवा कराल ना तेवढं 1000 पटीने तुम्हाला फळ मिळणार आहे. महादेवांच्या मंदिरातून सर्व सेवा करून खाली हात घरी येऊ नका, दिवा लावून द्यायचा आहे आणि तिथं शांत मंत्र जपा. किमान 21 वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्र जपा आणि मंदिरातून खाली हात यायचं नाही. तिथलं जलाधारीच्या इथून थोडंसं तीर्थ घरी घेऊन यायचं आहे आणि शिवपिंडीवरून एखादं बेलपत्र तुम्हाला जर जास्त घ्यायचे असतील, एखादं बेलपत्र उचलून घरी घेऊन यायचं आहे. तुम्ही स्वतः जरी महादेवांसमोर ते बेलपत्र चावून चावून खाल्लं ना चालेल. ज्या व्यक्तीला खूप त्रास आहे, मुलांना खूप अडीअडचणी येत आहे, शिक्षण असू दे, नोकरी असू दे, लग्न कार्य असू दे, प्रत्येक गोष्टीवर आज मार्ग काढणार आहे महादेव. एखादं बेलपत्र घरी आणा, मुलांना द्या. मुलं बरोबर आलेली असतील महादेवांच्या मंदिरात, तिथूनच उचलून महादेवांचा प्रसाद म्हणून मुलांना खायला द्यायचा आहे. तिथंच महादेवांसमोर जलाधारीच्या इथून थोडंसं तीर्थ मुलांना प्यायला द्या, तुम्ही प्यायचं आहे. थोडंसं मुलांच्या डोक्यावर लावून दिलं, साक्षात महादेव आशीर्वाद देत आहे याचाच अर्थ असाच होतो. म्हणून थोडंसं जलाधारीच्या इथून तीर्थसुद्धा बरोबर आणा आणि एक एक बेलपत्रसुद्धा घरी घेऊन यायचं आहे. बेलाचं झाड असेल, बेलाच्या झाडाची सुद्धा सेवा करा. तिथं जरी एखादा दिवा लावता आला तिथं सुद्धा लावा. दूध पाणी अर्पण करा, महादेवांचा मंत्र जपा, बेलाच्या झाडाला स्पर्श करा. खूप सुंदर दिवस आहे. महिलांनो, दाराशी दिवे नक्की लावून ठेवा. बघा, कार्तिक पौर्णिमापर्यंत आपली दिवाळी असते. आपल्या घरातली लक्ष्मी स्थिर राहावी, प्रत्येकाला असंच वाटतं. म्हणून दाराशी दिवे न चुकता जरूर लावा. तुपाचे लावा, तेलाचे लावा. आपलं घर दार प्रकाशमय करून ठेवायचं आहे. आकाशकंदील लावलेला असेल, लाइटिंग लावलेली असेल, छान असं प्रकाशमय घर करून ठेवा. या 5 तारखेपर्यंत तरी आपल्या दाराशी तर आपण रोजच दिवा लावावं, पण नाही जमत, पण या 4-5 दिवसात तरी तुलसी विवाह समाप्तीपर्यंत 5 तारखेपर्यंत तरी आपल्या घरादाराशी छान असं प्रकाशमय वातावरण करायचं आहे. लक्ष्मी माता धावत आली पाहिजे आणि आपला उंबरठा सोडून कधीच गेली नाही पाहिजे. स्थिर स्वरूपात आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदली पाहिजे, लक्ष्मी नारायणांची कृपा राहिली पाहिजे. म्हणून आपलं घरदार प्रकाशमय करायचं आहे. आणि आज महादेवांची सेवा प्रत्येकाने जरूर करा. महादेवांच्या मंदिरात एक दिवा लावून द्या. दिवा तुपाचाच लावायचा आहे. त्यात एखादी कापूरवडी टाका. कापूर बरोबर नेला असेल, कापराने देवांना ओवाळून घेतलं. कापूर आरती महादेवांना खूप प्रिय आहे. जर तिथं जर तुम्हाला कापूर आरती करता आली ना, नक्की करा. नाही करता आली, दिव्यात जरी एखादा कापूर टाकून दिला, कापूर आरती केल्याचं तुम्हाला पुण्यफळ मिळणार आहे. सहकुटुंब सहपरिवार आज देवांचं दर्शन जरूर घ्यायचं आहे.